ज्या ज्या वेळेस होईल सत्तेची गणना, आठवेल हरिश्चंद्र तारामती. कुणालाही विचारा राजकारण्यांचा बाप कोण, उत्तर मिळेल शरदचंद्र पवार साहेब. आणि त्यांनी उभी केलेली महाराष्ट्राची संस्कृती. आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूमध्ये कधी मोजायचं नसतं आणि जिथे पवार साहेब उभे तिथे जास्त बोलायचं नसतं. मी विनंती करतोय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना. रामकृष्ण हरी. आदरणीय पवार साहेब.
बसू नका.
आपल्या सगळ्यांचे सहकारी जगन्नाथ शेवाळे, प्रकाश मस्के, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना, शेतकरी काँग्रेस पक्ष, या सगळ्यांच्या वतीनं या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणारे आपल्या सगळ्यांचे उमेदवार सत्यशील शेरकर, किशोरसिंह दांगट, शेख तुषार थोरात, बाजीराव शेठ अंगड, शरदराव लेंडे, माऊली खंडागळे, माजी आमदार दिलीपराव धबडगे, अनिल तात्या मेहर, दिलीपराव पावणे, अनंतराव चौगुले, व्यासपीठाचे सगळे मान्यवर, काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्यांचे नेते आणि सहकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण बंधू भगिनी, निवडणुकीच्या निमित्तानं आज मी पुन्हा आपल्याकडे आलो. एक महिना दीड महिन्याच्या पूर्वी मला मुक्कामी होता दौरा इथे झाला. काही प्रश्नांची माहिती घेतली. राज्याचे लोकसभेचे सभासद डॉक्टर कोल्हे हेही माझ्याबरोबर होते. आणि त्यानंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्याशी बोलावं यासाठी मी आलो.
गेले काही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरण्याचा प्रयत्न मी करतो आणि सगळे माझे दौरे शेवटचा तालुका जिल्हा चंद्रपूर तिथपासून सुरू झाला. नागपूरला आलो, नागपूरला काही दिवस घालवले, नागपूरवरून नांदेडला गेलो, वर्ध्याला गेलो, बीडवरून जालन्याला गेलो, जालन्यावरून उस्मानाबाद, उस्मानाबादवरून जळगाव, जळगाववरून धुळे, धुळ्यावरनं शेजारचा तालुका जिल्हा नाशिक आणि नाशिकवरून आज या ठिकाणी मी आलेलो आहे. महाराष्ट्राच्या अनेक तालुक्यामध्ये एक भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण देशाची लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी अतिशय चांगलं काम केलं आणि एक जबरदस्त शक्ती आम्हा लोकांना दिली. लोकसभेकडे आम्ही अधिक लक्ष दिलं होतं आणि त्याचं महत्त्वाचं कारण आज या देशाचा कारभार ज्यांच्या हातात आहे नरेंद्र मोदी, त्यांनी एक वेगळी भूमिका निवडणुकीच्या निमित्ताने घेतली होती. आज देशाच्या लोकसभेचे एकंदर सभासद 540-45 याच्या आसपास आहे. देशाचा कारभार चालवायचा असेल, संसदेमध्ये बहुमत हवं असेल तर 275-300 खासदार असले तरी गरज भागते. मला आठवते, नरसिंहरावांच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं. त्या सरकारमध्ये मी संरक्षण खात्याचा मंत्री होतो आणि तेव्हा आमच्याकडं एकंदर खासदारांची संख्या 225-275च्या आसपास होती. तरी 5 वर्ष आम्ही लोक देशाचा कारभार करू शकलो. आणि हा अनुभव असताना आज मोदी साहेब सगळीकडे जातात आणि मला 400 खासदार निवडून द्या ही विनंती करतात. कशासाठी 400?
आम्ही विचार करत होतो. नंतर आमच्या लक्षात काही गोष्टी आल्या. त्यांच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या जनतेला घटना दिली, त्या संविधानात बदल करायचा असेल तर अधिक खासदारांची गरज भागते. आज तो विषय नसताना पुन्हा पुन्हा 400 हा आकडा आम्हा सगळ्यांच्या समोर, देशासमोर मांडायचं काम मोदी साहेब करतात. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये काहीतरी दुसरी कल्पना आहे आणि ती कल्पना तुम्हा माझ्या सगळ्यांच्या हिताची नव्हती. आम्ही त्याला उत्तर द्यायचं ठरवलं. हे काम एकट्या दुकट्या कुणी करू शकत नाही. आम्ही दिल्लीमध्ये बसून काही लोकांना एकत्र केलं, सोनिया गांधींना घेतलं, राहुल गांधींना घेतलं, मी स्वतः त्याच्यात होतो. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना विनंती केली, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही घेतलं, खाली कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, केरळचे मुख्यमंत्री होते, अनेक पक्षांचे नेतेसुद्धा होते. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून एक नवीन संघटन केलं, त्याचं नाव इंडिया देश म्हणून. आणि आम्ही हा निकाल घेतला की देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊ आणि लोकांना सांगू, तुम्हाला या देशाची घटना शिकवायची असेल तर 400चा आग्रह करणाऱ्या लोकांना त्या 411पासून तुम्ही दूर ठेवलं पाहिजे. आणि आम्ही देशात फिरलो, महाराष्ट्रात फिरलो, तुमच्या गावात आलो आणि मला आनंद आणि तुमचा अभिमान आहे की पुणे जिल्ह्यामध्ये तुम्ही या दोन्ही जागा ज्या आम्ही इथं लढत होतो त्या मोठ्या मताने तुम्ही विजयी केला. डॉक्टर अमोल कोल्हेंना विजयी केलं. बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना आपण निवडून दिलं. आणि हे फक्त इथं नाही, महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत खासदारकीच्या. गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची एक जागा आणि राष्ट्रवादीचे 4 जागा, इतक्या कमी जागा आमच्याकडे होत्या. पण या निवडणुकीमध्ये 48पैकी 30-31 जागा तुम्ही लोकांनी निवडून दिल्या आणि एक जबरदस्त शक्ती आम्हाला लोकांच्या हातावर दिली आणि त्याचा परिणाम झाला.
मोदी साहेबांना घटना दुरुस्तीचं काम त्यांच्या डोक्यात होतं, ते करता आलं नाही. या देशाची संवेदन आपण लोकांनी त्याचं रक्षण केलं आहे. आज निवडणूक विधानसभेची, 2 वर्ष जर सोडली तर गेले 10 वर्ष या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची सत्ता भाजपवाले आणि त्यांच्या मित्रांच्या हातात. म्हणजे 2 वर्ष कोविडचा काळ होता, त्या काळात उद्धव ठाकरे आणि आम्ही लोक एकत्र आलो, सरकार बनवलं आणि महाराष्ट्राचा कारभार योग्य दिशेला जाईल याची आम्ही लोकांनी काळजी घेतली. दुर्दैवानं आमच्यातल्या काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचं नाव आहे. ते अनेक वर्ष शिवसेनेचे सहकारी होते आणि एक दिवशी त्यांनी 30-40 खासदार आमदार एकत्र केले आणि थेट गुवाहाटीला आसाममध्ये गेले आणि नंतर राज्याची सत्ता हातामध्ये घेण्याची भूमिका घेतली, मुख्यमंत्री झाले. काही दिवसांनी अजित पवार त्याच्यात सहभागी झाले. त्यांनी 35-40 आमदार घेतले आणि उद्धव ठाकरेंचं सरकार सत्तेपासून दूर झालं. आज सत्ता या लोकांच्या हातात आहे. अशी गमतीची गोष्ट आहे. काही लोक असे आहेत की त्यांना सगळं मिळालं. शिंदेचं सांगायचं झालं तर आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार होतं, त्या 5 वर्षाच्या काळात शिवसेनेच्या वतीनं तिथं मंत्री होते. उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. नंतर स्वतः मुख्यमंत्री झाले, मंत्रीपद राहिलं. कोणत्याही मार्गाने सत्ता हातामध्ये ठेवायची एवढं एकच काम या लोकांनी केलं. आज बहुमत त्यांच्याकडे आहे, पण निवडणुका आल्या आणि निवडणुकीमध्ये शेवटी बहुमताचा निर्णय तो कुणाच्या हातामध्ये ठेवायचा हा तुमच्या हातात आहे आणि ते काम उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला लोकांना करायचं. आज त्यांच्या लक्षामध्ये आलं की लोकसभेमध्ये त्यांना धक्का बसला आणि म्हणून त्यांनी काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला. पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला माझी लाडकी बहीण. बहिणीच्या संबंधी आदर व्यक्त केला, माझी काही तक्रार नाही, जरूर करा. पण आज गरज कशाची? लाडक्या बहिणीच्या आदराची तिला 110 100 एक काय त्यांनी 1100 1500 रुपये या रकमेची गरज अधिक आहे का तिच्या रक्षणाची गरज आहे? माझ्या मते आज तिच्या रक्षणाची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 महिन्यामध्ये 1600 मुलींना त्यांचं अपहरण झालं. कुणी अपहरण केलं हे माहिती नाही, पोलीस चौकशीत कुणी सापडलं नाही. तुम्हाला ठाऊक असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये 2 मुलींचे अत्याचार केले गेले, त्याची चौकशी होत होती, ती नंतर झाली, गुन्हेगारांना पकडलं. आज हे प्रकार महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी सतत होत आणि त्यामुळे आज मुलींना, महिलांना, भगिनींना कौतुक शिक्षा करून 1500 रुपये हातामध्ये ठेवायचे का तिथं रक्षण राहील, संरक्षण करता येईल, अशा प्रकारची कामगिरी करायची. आणि आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे की 1500 द्यायचे, तुम्ही काय करायचं ते करा. आम्ही हे ठरवले एकत्र येऊन जर तुम्ही मताचा पाठिंबा दिला तर या राज्याच्या महिलांना आम्ही 3000 रुपये महिना देऊ, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू, त्यांना एसटीचा फार फुकट देऊ आणि त्यांच्यावर त्रास देणारे, गुन्हेगारी करणारे जे कुणी असतील त्यांची अत्यंत सक्त कारवाई करू आणि भगिनीचं रक्षण करू. हा कार्यक्रम आम्ही लोकांनी हातात घेतला. दुसरा प्रश्न आमच्या पुढे शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा. आज आत्महत्या ही गोष्ट नियम झालेली आहे. जो बळीराजा कष्ट करतो, घाम करतो, अन्न पिकवतो, सर्व देशाच्या भुकेचा प्रश्न हा सोडवतो, तो बळीराजा आज आत्महत्याच्या रस्ते जातो, तो जीव देतो. मला आठवतंय, यवतमाळ जिल्ह्यामध्ये माझ्याकडे शेती खातं असताना एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मला समजलं, तातडीनं प्रधानमंत्र्यांना घेऊन मी त्या ठिकाणी गेलो. ज्या घरात आत्महत्या झाली त्याचा कर्ता पुरुष गेला, त्या गृहस्थाच्या पत्नीला भेटलं. लहान मुलं होती, लग्नात झालेली मुलगी होती आणि तिला आम्ही विचारत होतो, तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली? ती बिचारी काही उत्तर देऊ शकत नव्हती, राय राय रडत होती. मी समजूत काढली आणि तिने सांगितलं की प्रकार व्हायचे नसतील तर तू सत्य आम्हाला सांग, आम्ही काही ना काही ते केल्याशिवाय राहणार नाही. का तुझ्या नवऱ्याने आत्महत्या केली? तिने सांगितलं, माझा नवरा शेतीत कष्ट घेणार होता. मुख्य पीक कपाशीचं होतं. कापसासाठी बी बियाणं घेतलं, औषध आणली, फवारणीची व्यवस्था केली, सोन्यासारखं पीक आलं. त्यासाठी सोसायटीचं कर्ज काढलं होतं आणि ते झाल्याच्या नंतर पीक आल्यावर एक दिवशी अतिवृष्टी झाली आणि सोन्यासारखं पीक हे उद्ध्वस्त झालं. पुढच्या वर्षी काही ना काहीतरी केलं पाहिजे. बँक आणि सोसायटी घेतलं कर्ज फेडलं नाही, त्यामुळे थकीत केलं आणि त्या ठिकाणी शेवटी खाजगी सावकाराच्याकडून कर्ज घ्यायचा प्रसंग माझ्या नवऱ्याला आला. कर्ज घेतलं, पुन्हा 4-5 एकर कापूस लावला आणि पुन्हा त्या वर्षी लाल्या नावाचा एक रोग येतो, तो कापसावर पडला आणि सोन्यासारखं सगळं पीक गेलं. पीक गेलं पण कर्ज गेलं नाही. पीक गेलं, सावकाराचं कर्ज कमी झालं नाही. आणि एक दिवशी सावकार दारात आला आणि पैशाची वसुली मागायला लागला. देण्याची ताकद नव्हती. त्यांनी माझ्या घराची भांडी कुंडी बाहेर काढली, अब्रूचा पंचनामा झाला. मुलीचं लग्न ठरलं होतं, ती त्या ठिकाणी मोडलं गेलं. माझ्या बायकाला सहन झालं नाही, तो दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनची बाटली घेतली, घरी आणले, घसाघसा प्याला आणि जीव देऊन टाकला. कशामुळे घडलं हे? त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडण्याची त्याची ताकद राहिली नाही. त्याच्या घराची भांडी कुंडी बाहेर निघाली, त्याच्या अब्रूचा पंचनामा झाला आणि ते त्याला सहन झालं नाही, त्यासाठी हा प्रसंग त्याच्यावर आला. आम्ही लोकांनी जाऊन त्याचा विचार केला, काहीतरी केलं पाहिजे. या देशामध्ये मध्यंतरी 16 उद्योगपती आहेत. त्या 16 उद्योगपतींच्या डोक्यावर जवळपास 18,000 कोटीचं कर्ज होतं आणि आजच्या केंद्र सरकारने ते कर्ज माफ केलं. त्या 16 उद्योगपतींचं कर्ज माफ होतं आणि काळी आईची इमान राखणारा, राब राब राबणारा हा शेतकरी या नशा करण्यात संकटामध्ये आला तर त्याला थकबाकीदार बनवून त्याच्या घरातली भांडी कुंडी बाहेर काढायची, त्याला मदत करायची नाही. पण आजचे प्रधानमंत्री या बाबतीत दुर्लक्ष करणारे होते, त्यांनी यासाठी काही केले नाही. आम्हाला लोकांच्या हातात सत्ता असताना मला आठवत आहे, आत्महत्या केल्याच्या नंतर केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मी स्वतः ठराव आणला आणि देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ करायचा निर्णय घेतला आणि थोडं थोडं नाही, 71,000 कोटीचं कर्ज त्यावेळी माफ करून टाकलं. शेतकऱ्याला कर्जातून बाहेर काढले.
आज ती अवस्था नाही. शेतकरी अडचणीत आहे, शेतीमालाच्या किमती घसरल्या, आता काही गोष्टीच्या किमती ठीक आहेत, पण काय अवस्था होती काही दिवसापूर्वी कांद्यासारखं पीक. आज मी नाशिक जिल्ह्यात आलो, लासलगावला होतो, निफाडला होतो, त्या सगळ्या ठिकाणी कांद्याचं पीक हे अत्यंत महत्त्वाचं पीक. आणि मध्यंतरी कांदा उत्पादक संकटात गेला का? त्याच्या घामाची किंमत त्याला मिळत नाही. आणि या देशामध्ये ज्यांच्या हातात राज्य आहे त्यांना नेहमी एका गोष्टीची चिंता असते, पिकाचं त्याच्या हिताची चिंता त्याला कधी नसते. कांदा निर्यात करायचा निर्णय घेतला तर सरकारने विरोध केला, निर्यातीला बंदी घातली. का? इथं कांदा वाढेल, त्याची किंमत वाढेल. मला आठवत आहे की मी त्या खात्याचा मंत्री असताना एका वर्षी आम्ही कांद्याला निर्यातीला परवानगी दिली, कांद्याचे भाव वाढले, भाव वाढले. दुसऱ्या दिवशी पार्लमेंटचं अधिवेशन होतं, मी अधिवेशनाला गेलो, शेती खात्याचा मंत्री होतो आणि सभागृहात गेल्याच्या नंतर पाहिलं काय, गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून भाजपचे खासदार त्या ठिकाणी उभे होते आणि माझ्या विरुद्ध घोषणा देत होते. घोषणा काय देत होते? Sharad Pawar होश में आओ, अनाज की कीमत बहुत ऊपर गई, खाने का खाना मुश्किल हो गया, खाना पकाना मुश्किल हो गया, होश में आओ, अनाज की कीमत, प्याज की कीमत कम करो. अशी गमतीची गोष्ट. मला विचारलं अध्यक्षांनी, तुमचं म्हणणं काय? मी म्हणलं स्वच्छ सांगतो, कांदा हा जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक आहे. वर्षातलं एक दोन हंगाम येतात, दोन पैसे कधीतरी मिळतात. त्या शेतकऱ्याला कधीतरी दोन पैसे मिळाले ते एवढं कांद्याची माळ गळ्यात घालून दंगा करायची काही आवश्यकता नाही. आणि मी स्वच्छ सांगतो, तुम्ही कांद्याची माळ घाला नाही तर कवल्याची माळ घाला, शेतकऱ्याची किंमत मी कमी होऊन देणार नाही, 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 त्यांची किंमत देईल. असा निकाल त्या ठिकाणी घ्यावा लागतो. पण आजच्या सरकारला ही भूमिका मान्य नाही. ते शेतीमालाची किंमत वाढवायची नाही हेच भूमिका घेतात. आत्ताच सत्यशीलने कारखान्याचं सांगितलं, कारखाना तुम्ही उत्तम रीतीने चालवता. देशाच्या साखर धंद्यावर माझं अधिक लक्ष अनेक वर्षापासून होतं. या देशामध्ये साखर धंद्यामध्ये संशोधन करणारी जी वसंतदादा संस्था आहे त्याचा मी अध्यक्ष आहे. जरूर या कामाला आम्ही मदत करतो, प्रश्न मांडतो. मध्यंतरी साखरेची किंमत खाली घसरायला लागली. आम्ही लोकांनी मागणी केली की निर्यात करा. जगात जिथं साखर पाहिजे तिथं महाराष्ट्रातली देशातली साखर पाठवा. निर्यात झाली तर किमती वाढतील, किमती वाढल्या तर ऊसाची किंमत वाढेल आणि ऊसाची किंमत वाढली तर शेतकऱ्याचा संसार फिरेल आणि त्यासाठी हे केलं पाहिजे. मोदी साहेबांनी विरोध केला, निर्यातीवर बंदी घातली आणि ऊस उत्पादकांच्या संसाराला एक प्रकारचा अडथळा निर्माण. अशा कितीतरी गोष्टी आहेत. त्या गोष्टी एवढ्याच सांगतात, आजचे राज्यकर्ते शेतकऱ्याच्या हिताची जपणूक करतात असं दिसत नाही आणि जो शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करत नाही त्याच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही, त्याचा पराभव करू आणि ती भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी सत्यशीलची उमेदवारी दिली. त्यांच्या वडिलांनी कारखाना चालवला, ते स्वतः आम्हाला लोकांच्यावर खासदार होते. अलीकडच्या काळामध्ये ही जबाबदारी सत्यशीलने घेतली, तुम्हा लोकांनी त्यांना सहाय्य केलं आणि महाराष्ट्राचा चांगला कारखाना म्हणून तुमच्या कारखान्याचं आज नावलौकिक सर्व देशामध्ये आहे. त्याचा मला अभिमान असतो. ज्याचा उल्लेख त्यांनी आत्ता केला की मी देशाचा शेती खात्याचा मंत्री असताना दरवर्षी उत्तम कारखाने कोण चालवतो याचा अभ्यास केला जातो, त्यांना बक्षीस दिलं जातं, आम्हा लोकांच्या हातून ते दिलं जातं. आणि मला अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला बक्षिसाच्या कार्यक्रमाला मी गेलो त्यावेळेला बक्षीस ज्यांना मिळाला त्या यादीमध्ये तुमच्या कारखान्याचं नाव हे सुरुवातीला होतं, तुमच्या चेअरमनचं नाव होतं. मला अभिमान असतो की माझ्या राज्याचा एक तरुण प्रतिनिधी कारखाना उत्तम चालवतो आणि देश पातळीचं बक्षीस घेतो. आपल्या सगळ्यांना अभिमान असावा असं प्रकारचं काम आज त्यांच्याकडून होतं आणि त्यासाठी आता निवडणूक आली. आम्ही ठरवलं निवडणुकीची सूत्र, निवडणुकीतून तिकीट आणि तिकीट दिल्यानंतर निवडून आणणं आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रतिनिधी म्हणून पाठवणं यासाठी आम्ही त्यांचा विचार केला. यापूर्वीसुद्धा माझं लक्ष होतं.
मला आठवत आहे की वल्लभशेठ बेनके आमचे सहकारी होते, माझ्याबरोबर त्यांनी काम केलं. हा श्री सहकार्याने साथ दिली. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव यांनी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा माझी स्वतःची अनेकांची होती. पण दुर्दैवाने त्यांनी वेगळा रस्ता घेतला, कधी माझ्याबरोबर कधी दुसऱ्याबरोबर. आणि शेवटी अलीकडच्या काळामध्ये त्यांनी ज्या लोकांनी आत्तापर्यंत आपल्या विचाराला, आपल्या वडिलांच्या विचाराला साथ दिली, शक्ती दिली, त्यांच्यावरचा संपर्क हा सोडून जे पक्ष फोडतात, चुकीचं राजकारण करतात, त्यांच्यावर जायचा निर्णय त्यांनी घेतला. मी आपल्याला स्वच्छ सांगू इच्छितो की आज पक्ष फोडणं त्याला अक्कल लागत नाही. एखादी गोष्ट उभी करणं त्याला अक्कल लागते, एखादी गोष्ट उद्ध्वस्त करणं त्याला अक्कल लागत नाही. आणि जिथं अक्कल नाही, अक्कल लागत नाही, याची आठवण ज्यांना होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना माझ्या आग्रहाने सांगणं आहे की या तालुक्यामध्ये आज इथं राजकारण चुकीच्या रस्त्यावर न्यायचं काम तुमच्या जुन्या आमदाराकडून होत असेल तर त्याचा निकाल तो मला घ्यावा लागेल. आणि तो निकाल साधा सुद्धा नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या हातातली सत्ता ही काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल, हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, फितुरी जो करतो, धोकेबाजी करतो, त्यांना शिवछत्रपतींनी कधीही माफ केले नाही. आज ती अवस्था तुम्ही करून ठेवली आहे आणि फंड फिरतात, लोकांची फसवणूक, आपल्या सहकार्यांना साथ न देण्याची भूमिका या रस्त्याने तुम्ही जात असाल तर हा जुन्नर तालुका शिवाजी महाराजांचा तालुका, त्यांच्या विचाराचा तालुका, त्या विचारांना भूमिका घेणारा लोकांचा हा तालुका स्वस्त बसणार नाही. तर उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा कायही दाखवल्याशिवाय राहणार नाही. मला मनापासूनचा आनंद आहे. या स्थितीमध्ये शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, अन्य सरकारी असतील, सगळ्यांनी एकजुटीने या भूमिकेला पाठिंबा द्यायचं ठरलं. आणि आनंद मला एका गोष्टीचा आहे की सत्यशील सारखा एक तरुण कार्यकर्ता जो आज तुम्हा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी, तुमच्यासाठी कष्ट करण्याच्यासाठी, तुम्हाला जीवाभावानं साथ करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आला आहे, त्याला मोठ्या मताने तुम्ही विजय केलं पाहिजे. त्याबरोबर अन्य पक्षाचे लोक आहेत, शिवसेनेचे लोक आहेत, शरदराव येंडेंच्यासारखे सहकारी आहेत, अनेकांची नावं घेतात ती. या सगळ्यांनी या संकटाच्या परिस्थितीमध्ये आपली एकी ठेवली, जबरदस्त शक्ती दाखवली आणि सत्यशीलला निवडून आणण्याच्यासाठी तेव्हा सगळ्यांची तयारी आहे. ही भूमिका आम्हा लोकांच्या समोर तुम्ही मांडली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. आणि आता उच्च 4 दिवस, 6 दिवस जे काय आहेत त्या 6 दिवसामध्ये रात्रीचा दिवस करा, लोकांना समजून सांगा, खून त्यांना सांगून सांगा, तुतारी वाजवणारा माणूस त्याचं महत्त्व सांगा आणि निवडणुकीमध्ये हा तालुका इतिहास बनवणार आहे या प्रकारची भूमिका सर्व महाराष्ट्राला कळेल ही काळजी तुम्ही घ्या, एवढंच सांगतो आणि पुढच्या सभेला जायला परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तमाम महाराष्ट्राची जनता आता अभिमानाने सांग.